बंजारा समाजाचा एकोणतीस सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य एल्गार मोर्चा. याबाबत अधिकची माहिती अशी की, मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे आता नवा पेच उभा राहिला आहे. मराठा समाजानंतर आता बंजाराही समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एस टी या प्रवर्गामध्ये तातडीने समावेश करा या मागणीसाठी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या अनुषंगाने नांदेड शहरामध्ये राजूसिंग जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य अशी बैठक पार पडली. या बैठकीला राजूसिंग जाधव, पी बिंदू नाईक, राजूसिंग विठ्ठलसिंग जाधव, रणजितसिंग जाधव, ॲडव्होकेट अंकुश बर्डे, लखनसिंग जाधव, साहेबसिंग राठोड, गुरदीपसिंग जाधव, गुलाबसिंग जाधव, राजासिंग राठोड, अवतार सिंग, प्रमोद कोटलवार, राजू आडे, बाबूसिंग राठोड, बंजारा समाज बांधव तसेच महिलांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जास्तीत जास्त संख्येने या मोर्चामध्ये समाज बांधवांनी सहभागी व्हावे असे आवाहन राजीव सिंग जाधव यांच्या वतीने करण्यात आले आहे.
जय सेवालाल महाराज की जय. आज बंजारा समाजाची एस टी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे, नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोल गेटचा पूल, हिंगोल गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंजाराचा ट्राईब ट्राईब्स म्हणून यांना उल्लेख केलेला आहे. आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बेरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संत संसदेत मागणी मांडलेली होती. आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे. आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बिना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, नांदेड रहिवासी.
जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना आम्ही प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या अनुसार ना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढे महाएल्गारमध्ये ना सांगायचं असाल तर लाखो करोडो येऊ शकतात. त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद ना आता झालेले हर ठिकाणी यांना मोर्चे, जालना, बीड, किनवट यांना या ठिकाणी सगळीकडे ना मोर्चे चालू आहेत. महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरवण्यात आलेली आहे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.
सेवालाल महाराज की जय. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. मैं थोड़ा अपनी जो बंजारी भाषा गोरमाटी में बोलूँ छूँ. उनतीस तारीख के ना जो एस टी आरक्षण लिए नांदेड़ में बहुत मोटो लेवल ऊपर बहुत मोटो कार्यक्रम जो आ, मोर्चा है वालो छ और लिए जो आज हमारा मीटिंग फाइनल ही स पूरो समाज बंधु याद बेटे जे समाज लोग बेटे जे नांदेड़ में और और जो मार्गदर्शन छ अपनो नवा मोंडाती लेतानी जो रास्ता छ वो कलेक्टर ऑफिस तक अपन ग्यारह बजे जो छ टाइम धर्मेला जाए वाले उनतीस तारीख ना सारे ना नांदेड़ जिल्हा एक एक गोरमाटी ना विनंती हात जोडतानी उनतीस तारीख ना आपण सेन एक दळ वेळ काढतानी नांदेड आरसा આપણો હક્કેર વાતે लिए एस टी आरक्षण लिए जो हैदराबाद गेजेट लिए तमें मालूम છે कि जागा जागा मोर्चा चाल रहे सा लाराम भी अपने बीड़ेन भी हो, जालनान भी हो. उनतीस तारीख के बहुत बड़े लेवल नांदेड़ में मोर्चा है वालो सा. और यहाँ तो जितने भी हमारे मैनेजमेंट कमेटी राजू भाई जाधव सारी जो बेटे छ येर में हम जतरा हमारे सेवा हम करे वाले छा ये नेतृत्व में मोर्चा अपन अच्छे साचो कारण येर में समाज कारण આપણે करेर છે राजकारण करेर सही यात्रा कहतानी मैं विनंती करू છું. जय सेवालाल, सत श्री अकाल. सेवालाल, सत श्री अकाल.
आजच्या या सभेचे आयोजक राजूसिंग जाधव यांनी हे भव्य दिव्य असं हे आजचा मेळावा घेतलेला आहे. मेळाव्याचं आजचं जे उद्देश आहे ते उद्या एकोणतीस तारखेला सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा निघणार आहे. मार्ग अगोदर राजूसिंगनी सांगितलेला आहे, त्या मार्गानेच जिल्हा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन तिथं निवेदन द्यायचं आहे. भव्य दिव्य असं हे मोर्चा निघणार आहे. जवळपास अंदाजे दोन एक लाख पब्लिक येईल अशी माझा एक अंदाज आहे. तर या सभेला सगळ्यांना आव्हान आहे आमच्या बंजारा समाजाला, त्याने भव्य संख्येत उपस्थित राहून मोर्चात सहभागी व्हावे.
ये जो आजचा कार्यक्रम झालेला आहे, जो आजेर कार्यक्रम हेच गोरमाटी समाजेरो और सिख धर्मेरो सब एकच छा. और जो मोर्चा निकळावच से भाई बहन हेताणी राजू भाई साथ दे रो और सोबत कलेक्टर ऑफिस जाताणी से हेताणी पोचताणी वत सेन आपणो जो मांग पूरी करे कलेक्टर ऑफिस ले रो. अतरी में बोलन समाप्ती करूचू. जय सेवालाल.
बंजारा समाजाची ही जी काही गॅजेटप्रमाणे, हैदराबाद गॅजेटप्रमाणे जी मागणी आहे ही तीस वर्षापूर्वीपासूनच आहे. परंतु हां, तीस वर्षापूर्वीपासूनच आहे बंजारा समाजाची जी मागणी आहे ही मागणी तीस वर्षापासूनच आहे. पण आज घडीला जे महाराष्ट्र सरकारच्या उपसमितीने निर्णय घेतला की जरांगे पाटीलच्या हा मोर्चामध्ये आणि त्यांच्या उपोषणामध्ये जाऊन यांनी सांगितले की तुम्हाला आम्ही कुणबी या जातीचा प्रमाणपत्र देऊ, पण आम्ही कशा पद्धतीने देऊ की जेणेकरून हैदराबाद गॅजेटमध्ये तुमची नोंद असेल तर तुम्हाला आम्ही कुणबी म्हणून देऊ. मग त्या अनुषंगाने हे बंजारा समाज हा पूर्वीपासूनच आदिवासी म्हणून नाही का हा आंध्र प्रदेशमध्ये आहे. मग हैदराबाद गॅजेट जर त्या समाजाला लागू होत असेल तर मग बंजारा समाजाला तर ऑलरेडी लागू व्हायला पाहिजे. मग उपसमितीने हाही निर्णय घ्यायला पाहिजे. उपसमितीने नाही का हा मतभेद, जातीभेद, मनभेद करायला नको. जे मराठाला हा कुणबी म्हणून देत असेल तर मग बंजारा समाजाला आदिवासी म्हणून का देऊ नये? कारण की ही एकोणीसशे अठ्ठेचाळीस वर्षी जे आपण आंध्र प्रदेशमध्ये आमचा मराठवाडा होता, आम्ही महाराष्ट्रात नव्हतो. मराठवाड्यामध्ये नाही का महाराष्ट्रामध्ये नसताना आदिवासी म्हणून नाही का त्यांना ऑलरेडी नाही का त्या कॅटेगरीमध्ये आहे बंजारा समाज. मग आज एकोणीसशे अठ्ठेचाळीसला तुम्ही महाराष्ट्रात आम्हाला आणून बंजारा समाजाचे जे काही अधिकार होता आदिवासीचा ते तुम्ही हनन केलेलं आहात. मग हनन केलेल्यानंतर तुम्ही आज नाही का आम्हाला हा विमुक्त भटक्या जमाती म्हणून नाही का हा तुम्ही उलकली करतात आणि तीन टक्के आरक्षण देता. मग हे तीन टक्के आरक्षण तुम्ही आदिवासी म्हणून द्या ना आम्हाला. आम्हाला विमुक्त भटक्या व्ही जे एन टी म्हणून का देता आणि तुम्ही ओबीसी म्हणून का देता? म्हणून आमचा लढा आहे की हैदराबाद गॅजेट जर इतर कोणत्याही समाजाला लागू होत असेल तर आमच्या बंजारा समाजाला लागू व्हावं. या पार्श्वभूमीवर आमचा अकरा एकोणतीस तारखेला अकरा वाजता आपला हा नवीन मोंढा येथून नाही का हा एल्गार मोर्चा मोठा म्हणून नाही का कलेक्टर ऑफिसवर धडकणार आहे. आणि यापूर्वी आम्ही जर इथून प्रश्न सुटला नाही तर दिल्लीपर्यंत हा मोर्चा काढण्याचं आमचं कार्य चालूच राहणार.